आपण कोल्हापुरात जाऊया. गेल्या महिनाभरापासून दडी मारलेल्या पावसानं कोल्हापुरात चार दिवसापासून धुवाधार हजेरी लावली आहे. पंचगंगा नदी ही दुथडी भरून वाहतीये. पंचगंगा नदी पाणी पातळीमध्ये सुद्धा वाढ झाली आहे. धरण क्षेत्रातही चांगला पाऊस झालाय. राजाराम बंधारा पाण्याखाली गेल्यानं या मार्गावरची वाहतूक सुरक्षेच्या कारणास्तव बंद करण्यात आली आहे. पावसाच्या दमदार पुनरागमनानं शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळालाय.
कोल्हापूरमध्ये धरण क्षेत्रामध्ये होत असलेल्या पावसामुळे नद्यांच्या पाणी पातळीमध्ये आता वाढ होताना दिसून येते. मी सध्या राजाराम बंधारा या परिसरामध्ये आहे आणि या ठिकाणी पाहायला गेलं तर या वर्षीच्या पावसाळ्यात पहिल्यांदाच आहे तो राजाराम बंधारा पाण्याखाली गेल्याचं दृश्य या ठिकाणी दिसून येते. मोठ्या प्रमाणात आहे ते पंचगंगा नदीचं पाणी पातळीमध्ये आता वाढ होताना आपल्याला दिसून येते. हा सगळ्या परिसरामध्ये पाहायला गेलं तर हे संपूर्ण जे पंचगंगा नदीचं पात्र आहे ते दुथडी भरून वाहताना आपल्याला दिसून येते. आपल्याला माहीतच आहे की कोल्हापूरमध्ये यावर्षी विलंबानं पाऊस आला असला तरी धरण क्षेत्रामध्ये मात्र पावसाची संततधार कायम आहे. त्यामुळे धरण क्षेत्राच्या परिसरामध्ये असलेले धबधबे सुद्धा प्रवाहित झालेले आहेत. याशिवाय मोठ्या प्रमाणात इथं पाऊस होत असल्यामुळे नद्यांच्या पाणी पातळीमध्ये सुद्धा आता वाढ होतानाचं दृश्य आहे ते आपल्याला दिसून येते. एकूणच पाहायला गेलं तर कोल्हापूरमध्ये अशाच पद्धतीनं पाऊस जर सुरू राहिला तर अनेक बंधारे सुद्धा आता पाण्याखाली जाण्याची शक्यता आहे, ते नाकारता येत नाही. राजाराम बंधारा जो नेहमीच आहे ते पहिल्यांदा पाऊस पाण्याखाली जातो, तो या वर्षीच्या पावसाळ्यात पहिल्यांदाच आहे तो पाण्याखाली गेलेला आहे. या बंधाऱ्याची पाणी पातळी जसजशी वाढत जाईल तर तशी kolhapur पद्धतीचे अनेक बंधारे आहेत ते आता पाण्याखाली जायला सुरुवात होईल. kolhapur शहर आणि परिसरामध्ये जरी पावसाची उघडझाप सुरू असली तरी मात्र घाटमाथ्यावरती किंवा विशेषतः धरण क्षेत्रामध्ये आहे तो पाऊस जोरदारपणे होताना आपल्याला दिसून येते आणि त्यामुळे कोल्हापूरचा शेतकरी सुद्धा या निमित्तानं सुखावल्याचं पाहायला मिळते. शेती कामांना सुद्धा वेग आल्याचं आहे ते दिसून येते. आणि आता ज्या माझ्या पाठीमागचे दृश्य पाहायला गेले तर या वर्षीच्या पावसाळ्यामध्ये राजाराम बंधारा आहे ते पहिल्यांदाच पाण्याखाली गेलेलं आहे आणि पंचगंगा नदी सुद्धा आता दुथडी भरून वाहताना आपल्याला दिसून येते. Video journalist Sandeep Patil, Dnyaneshwar Salokhe, news eighteen Lokmat, Kolhapur.
तर यासह बुलेटिनमध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची, मात्र बातम्यांचा ओघ असाच सुरू राहणार आहे. तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत राहा न्यूज एटीन लोकमत.